Bigg Boss Marathi season five नुकताच संपला आणि आज आपल्यासोबत आहे टीम बी ची अध्यक्ष, आपली कोकणची चेडवा Ankita Prabhuwalawalkar. कशी आहेस अंकिता?
मस्त, मजेत आहे मी. तू कशी आहेस?
मी पण मस्त आहे. कसं वाटतंय तुला?
खूप छान वाटतंय. खूप प्रेम मिळतंय लोकांकडनं, ते बघून मन भरून आलंय असं.
आता बिग बॉसला मिस करतच असशील.
हो, थोडंफार मालवणीत बोलायचं ना माझ्याशी. <chuckles>
<laughs> तेच तेच. आणि अ, आम्हाला जाणून घ्यायचं, म्हणजे आम्ही तुला दरवेळी बघायचोच, तू व्लॉगिंग छान करायचीस आणि तू आम्हाला अख्खा कोकण फिरवलास आणि आता बिग बॉसच्या घरात सुद्धा आम्ही तुझा प्रवास बघितला. मला तुझ्याकडून जाणून घ्यायला आवडेल की तुझा तो अनुभव कसा होता?
खूप छान होता. बऱ्याच गोष्टी मी शिकले आणि खूप अ, अ, पहिलं तर मी खूप घाबरले होते. फर्स्ट वीकमध्ये मला असं वाटलं की मला हे जमणार नाही.
हो.
पण मी ते जमवलं, मी शिकत गेले आणि अ, ते आव्हान मी स्वीकारलं आणि ते पेललं सुद्धा.
हम्म.
आणि खूप एक अ, असं हंड्रेड पर्सेंट दिलंय स्वतःचं ह्या गोष्टीचा एक आनंद सुद्धा आहे.
आणि आम्ही घरात बघितलं तुला, तू टीम बीशी शेवटपर्यंत लॉयल होतीस. तू पॅडी दादा पण, पॅडी दादा बाहेर आले तेव्हा पण तू त्यांना बोललीस की तुम्ही होतात अ, की कुठेतरी खटके वगैरे उडालेत कंच कोशात तरी, पण सगळ्यात मेन म्हणजे अभिजितशी तुझे खटके उडाले. तर असा आम्हाला तर फक्त ते बारा तास म्हणजे चोवीस तासांपैकी एक तासच दिसतं. तर नक्की असं काय झालं की एवढी जास्त अभिजितची दुश्मनी झाली?
नाही, अशी काही दुश्मनी नाही झाली. तेच की तो मतांवरती मला कुठे-कुठे ठाम दिसला नाही आणि दोन्ही साइडने दिसला.
थांबणार. हम्म.
त्याच्यामुळे इकडचं पण पाहिजे, तिकडचं पण पाहिजे.
हम्म.
तर मी त्याला सतत सांगत होते की एका ठिकाणी राहा ना कुठेतरी.
हा.
का सगळ्यांना घेऊन चालायचंय तुझ्या?
हा.
म्हणजे सगळेच कन्फ्यूज आहेत ना, विश्वास कसा ठेवायचा?
हा.
एखादा टास्क जर बहुमताचा आला तर आधी बघायला लागणार, बाबा अभिजित तू तळ्यात आहेस की मळ्यात आहेस, असं होणार ना ते.
हो.
त्याच्यामुळे ती तो स्वभाव नसल्यामुळे आणि कुठेतरी मैत्री, त्याच्यामध्ये परत ग्रुप, आपली माणसं, ह्या सगळ्यांचं ते मिक्सचर झाल्यामुळे ते मतभेद होत गेले.
हम्म.
पण ते त्या सत्तर दिवसांमध्ये बंद झाले. ते तिकडे लाईट्स बंद झाल्यावर ते मतभेद सुद्धा आतमध्येच असे गेले.
हा. हम्म. गायब.
आता सगळं ठीक आहे, नॉर्मल.
अ, तुला पण असं वाटतं का की सत्तर दिवस कमी पडले थोडा गेम दाखवायला?
अ, नाही, मला तरी नाही वाटत बाई. माझा माझा खूप दाखवला मी.
<laughs>
मला महाराष्ट्राने हवं तेवढं प्रेम दिलं, मला बस झालं. सो असं काही नाही की मी कमी पडले कुठे.
हा.
मी माझं हंड्रेड पर्सेंट दिलं, मी गेम शिकले, अ, बिग बॉसनी पण माझं कौतुक केलं आणि बस झालं मला.
हो.
मी खूप कमावलंय.
अ, महाराष्ट्राला ना जाणून घ्यायला आवडेल, तू बिग बॉसला मालवणी शिकवलीस की नाही?
बिग बॉसला मी मस्त मालवणी शिकवली. बिग बॉस खूप छान मालवणीत बोलत होते आणि बिग बॉसने मला बिग बॉसचा खेळ शिकवला, मी त्यांना मालवणी शिकवली.
हा. ते बिग बॉसचा गेम काय शिकवला बिग बॉसने?
सो आम्ही ते पहिलं आठवड्यात जी म्हणत होती की मी घरी जाते, ती शेवटच्या आठवड्यापर्यंत राहिली.
हा.
सत्तर दिवस तिने पूर्ण केले त्यांनी, त्यांच्या कृपेनेच.
तर बरोबरच. हम्म. मग आता घराबाहेर आलेस तर कोणाकोणाला भेटायला आवडेल?
सगळ्यांनाच भेटायला आवडेल. बी ग्रुप अख्खा, बी टीम तर अख्खी, सगळ्या जेवढ्या आहेत तर सगळ्यांना भेटायला आवडेल.
हम्म.
आणि इरिनाला भेटायला आवडेल, वैभवला भेटायला आवडेल.
आणि तू म्हणजे तू बोलून तर दाखवलेलास की टीम बीचाच कोणतरी माणूस विनर होणार आणि खरंच झाला टीम बीचा माणूस विजय.
हो.
आता तुला ते कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. मी रडले होते, म्हणजे मला माहिती नाहीये ते टेलिकास्ट केले की नाही. मी सोफ्यावर चढून पॅडीदादांना मिठी मारून रडले की केलं आपण फायनली, टीम बीचा झालाय विजयी.
बापरे. माणूस विजेता, तिला टक्कर देऊन.
बरोबर आहे. आता जेव्हा तुझा एलिमिनेशन म्हणजे राऊंड होता, तू बाहेर यायच्या आधी, तेव्हा तू फिफ्थ पोझिशनला होतीस. तेव्हा तुला असं वाटलं होतं की वाटलं होतं का की तू फिफ्थ पोझिशनला बाहेर येशील?
नाही, मला अजिबात वाटलं नव्हतं की मी फिफ्थ पोझिशनला बाहेर येईन. मी स्वतःला टॉप टू मध्ये तरी बघतच होते. अ, पण प्रेक्षकांची मतं आहेत आणि ती त्याच्यानुसार जे काही आहे ती गणितं बदलतात. पण मला खूप महाराष्ट्राने प्रेम दिलंय.
हा.
म्हणजे जे मी कोकण हार्टेड गर्ल म्हणून जाणं आणि महाराष्ट्र हार्टेड गर्ल म्हणून बाहेर येणं हे खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. सो मला खूप काही जिंकल्यासारखं वाटतंय.
तुझ्या व्यतिरिक्त तू कोणाला इमॅजिन करत होतीस टॉप फाय फायच्या पोझिशन?
टॉप म्हणजे जर मी अ, नसते तर मी नसते तर मी आर्याला इमॅजिन करत होते.
ते तर हां. Okay.
Arya was a strong. तिने थोडासा तिच्या रागावरती जर कंट्रोल केला असता ना, तर आर्या डेफिनेटली टॉप फाईव्ह मध्ये होती.
फायमध्ये.